नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designerमध्ये. आज मी तुम्हाला कटोरी कशी वाढवायची आहे ते सांगणार आहे. या अगोदर मी माझ्या चॅनलवर एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यात मी प्रत्येक साईजची कटोरी ही कशी वाढवायची अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही जाऊन बघा, लिंक मी वरी देत आहे. तर चला आता आपण जे पेपर कटिंगमध्ये निघाली कटोरी आहे ती दुसऱ्या पेपरवर ठेवणार आहोत आणि ते आखून घेणार आहोत. ही 36 साईजची कटोरी आहे. कृपया व्हिडिओ स्किप करून बघू नका, व्हिडिओ हा पूर्ण बघा जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. तर बघा आता मी आखून घेतलेले आहे. आता आपल्याला दोन्ही साईडला 1.5-1.5 इंच मार्किंग करून घ्यायची आहे. या साईडला 1.5 इंच मार्किंग करायची आहे आणि समोरच्या साईडला 1.5 इंच मार्किंग करायची आहे. आता वरच्या साईडला आपल्याला 0.25 इंच मार्किंग करून घ्यायची आहे. बघा इथे आपल्याला 0.25 इंच मार्किंग करून घ्यायचे आहे आणि जिथे I hook पट्टी आपण करतो तिथे 0.25 इंच वाढून घ्यायचं आहे. तर बघा खालची लाईन आपण मोजून घेणार आहोत, जिथे आपण टिकमार केली होती ना ते मोजून घेणार आहोत आणि त्याचा निम्मा भाग करणार आहोत. निम्मा भाग मी टेपनेच केला आहे, टेप दुमता मारायचा आहे जेणेकरून आपल्याला सोपे जाईल. आणि खाली 1.5 इंच वाढून घ्यायचं आहे. बघा खाली 1.5 इंचावर मी मार्किंग केलेली आहे आणि ही मार्किंग आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर बघा मार्किंग मी जोडून घेतलेली आहे आणि वरती आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. बघा मी जिथे टिकमार केले होते तिथून तर खालपर्यंत कटोरीचा आकार द्यायचा आहे. समोरून जिथे आपण टिकमार केली होती तिथे लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता कटोरीचा आकार किती सुंदर आलेला आहे. आता आपल्याला टक्स पॉईंट मार्किंग करायची आहे. तर टक्स पॉईंट ही 3 इंचावर आपल्याला मार्किंग करायची आहे. ही टक्स पॉईंटची उंची झाली. आता रुंदीला आपल्याला 1.5 इंचावर मार्किंग करायची आहे. दोन्ही साईडला 1.5 इंचावर मार्किंग करायची आहे आणि लाईन जोडून घ्यायची आहे. तुम्ही जर अशा तऱ्हेने कटोरी कट केली तर तुमच्या कटोरीचा शेप हा खूप छान येणार आहे. तर बिगिनरसाठी ही खूप छान टिप्स आहे. आता आपण कटोरी कट करून घेऊयात आणि टक्स पॉईंटही कट करून घेऊयात. आता मी तुम्हाला पुढे दाखवते की कटोरीचा आकार कसा आलेला आहे. माझ्या चॅनलवर मी अशा सोप्या सोप्या ट्रिक्स आणि टिप्स सांगितलेल्या आहे जेणेकरून तुम्हाला शिवणकाम हे सोपे जाणार आहे. तरी तुम्ही माझ्या चॅनलवर बाकीचे व्हिडिओ जाऊन बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर तुम्ही बघू शकता कटोरीचा आकार किती सुंदर आलेला आहे.
तर तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणता हवा आहे तेही तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा. 15 सप्टेंबरपासून मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजची सिरीज, ज्यामध्ये मी तुम्हाला सोप्या रीतीने प्रिन्सेस कट ब्लाऊज कसा कट आणि स्टिच करायचे आहे ते सांगणार आहे आणि प्रत्येक साईजचे ब्लाऊज कसे स्टिच करायचे आहे ते सांगणार आहे. तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकनला प्रेस नक्की करा आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल एक लाईक नक्की करा. तर भेटूया आपण पुढच्या भागात. धन्यवाद.